Sanej Ayurvedic food supplement and medicine.
ठेकेदार व अधिकाऱ्याच्या साठगाठीने रस्त्याचं बोगस काम. गडचिरोली जिल्ह्यातील अल्लापल्ली सिरोंचा राष्ट्रीय महामार्गाचा रोमपाली नाल्यावरील रपटा वाहून गेल्याने प्रवाशांची दुर्दशा, तसेच रस्त्याच्या दुरवस्थेमुळे वाढले अपघाताचे प्रमाण. मुख्यालयापासून अल्लापल्ली ते सिरोंचापर्यंत 100 किलोमीटरचा रस्ता हा 153 क्रमांकाच्या राष्ट्रीय महामार्गामध्ये मोडतो. मात्र या महामार्गाची दुरावस्था ग्रामीण भागातील पायवाटेपेक्षाही दयनीय झाली असून ठिकठिकाणी खड्डे असल्यामुळे अपघात वाढले आहेत. त्यामुळे या महामार्गावरचा प्रवास जीवघेणा झाला. रोमपाली जवळील नाल्याचा रपटा वाहून गेल्याने प्रवाशांची गैरसोय होत आहे. याला सर्वस्वी जबाबदार अधिकारी व ठेकेदार आहेत. हा मार्ग राष्ट्रीय महामार्ग आहे, मात्र या रस्त्याची अवस्था एखाद्या खेडे भागातील रस्त्याहूनही बिकट झाली आहे. त्यामुळे प्रवाशांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय. या वाईट अवस्थेतील मार्गामुळे अनेक अपघात घडण्याचे प्रकार वाढले आहेत. तसेच काही अपघातात नागरिकांना जीवालाही मुकावं लागलं. या मार्गावर इतक्या प्रमाणात अपघात होत असताना सुद्धा प्रशासन मात्र निद्रावस्थेत आहे.
Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता 34/2/39, 70 foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.